परत येताना त्यांचं लक्ष, त्या वहिनीचं लक्ष झाडाकडे गेलं. तिनं सांगितलं, बघा बघा म्हणले, एक तास झाला तो तोता आणि मैना आपसात बोलतायत म्हणले, तुम्ही तर काय नेहमी आपलं ड्युटी ड्युटी माझ्याकडे लक्षच देत नाही. तर चंद्रकांत म्हणला, नीट बघ, तोता तोच आहे, मैना बदलली म्हणले. आमचा मित्र अशोक, अशोकचा मुलगा आला आणि त्यांना सांगितलं, पप्पा पप्पा उद्या माझ्या गर्लफ्रेंडचा वाढदिवस आहे, तर तिला काय देऊ? तर अशोक म्हणाला, तुझी गर्लफ्रेंड कशी आहे? ते म्हणले, चांगली आहे, ब्युटिफुल आहे, एकदम स्मार्ट आहे. असं का, मग माझा मोबाईल नंबर दे म्हणले. दुष्यंत एकदा हॉटेलमध्ये आपल्या पत्नीला घेऊन गेला होता. तर ते दोघंजणं जेवण करत असताना एक स्मार्ट लेडी आली आणि तिनं दुष्यंतला हॅलो म्हटलं. तर ती आणि हॅलो म्हटली आणि निघून गेली. तर पत्नी, दुष्यंतची बायको म्हणजे आमची वहिनी म्हटली, का हो कोण आहे म्हटले ती. दुष्यंत म्हणला, गपचूप बस, आधीच मी परेशान आहे, तिनं असंच विचारल्यावर तिला काय उत्तर देऊ म्हणून. डॉक्टर आनंद यांनी चांगलं काम केलेलं आहे. डॉक्टर आनंदचं लग्न झालं होतं. लग्न झाल्या नवीन सून आली होती घरी. घरी आल्यानंतर तिनं पहिला स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्यानंतर ते स्वयंपाक थोडासा तिखट झाला आणि तिनं डॉक्टरांना आग्रहानं जेवण गा वाढायला ते ते तिखट असल्यामुळं डॉक्टराच्या डोळ्यातून आसू निघू लागले. तिनं म्हटलं, काय जेवण चांगलं झालं नाही का? तर डॉक्टर म्हणले, खाना तो बहुत बढ़िया हो गया, फिर तुम्हारे आंखों में आंसू क्यों आ रहे? म्हणले, ये तो खुशी के आंसू है. म्हणले, खुशी के आंसू है. ते म्हणले, थोडा और लो ना, और थोडा खाना खाओ ना. तर डॉक्टर म्हणले, मुझे ज़्यादा खुशी बर्दाश्त नहीं होती म्हणले. एकदा आमचा मित्र निळकंठ, आपल्या निळकंठचा निळकंठ केसरी, तो एकदा आपल्या त्याची पत्नी आणि मुलगा दोघंजणं कारमधून जात होते. दिवाळीच्या दिवसाची फटाके खरेदी करायला त्यांना जायचं होतं. तर एका इमारतीला जवळ गेल्यानंतर तो मुलगा आईला म्हणाला, आई आई मला इथूनच फटाके घ्यायचेत म्हणले. तर तिची आई म्हणले, अरे हे काही स्टोअर नाही काय नाही, हे लेडीज हॉस्टेल आहे म्हणले. ते मुलगा म्हणला, मला काय माहीत नाही म्हणला, पण काल पप्पा आणि त्यांचे मित्र जात असताना पप्पा त्याच्या मित्राला म्हणाला, इथं चांगले चांगले ॲटम बॉम्ब राहतात म्हणून.
ठीक आहे, वेळ संपलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद दिलीप ठाकूर. दिलीप ठाकूर ही एक राजकारणातली नामांकित नामांकित व्यक्ती आहे. नांदेडला ते महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होते. सामाजिक चळवळीमध्ये अतिशय अग्रेसर आहेत. मला खात्री आहे ते भावी आमदार आहेत. धन्यवाद.
ठाकूर साहेबांनी त्यांच्या नांदेडी भाषेमध्ये अहो ठाकूर पूर्ण केलंच. तर त्यानंतर आपण आमंत्रित करत आहोत श्री शंकरराव शेटे साहेब, जज साहेब, त्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी त्यांचे मनोगत सभागृहाला व्यवस्थित कायद्यानुसार सांगावे.
शंकर शेटे साहेब, शंकर शेटे साहेबांचा न्यायपालिका विभागात अतिशय दरारा.
आदरणीय मंच, सन्माननीय गुरुवर्य आणि बंधू बंधूंनो, ज्यावेळेस कोर कमिटीची मीटिंग चालू होती आणि विषय निघाला की आपले जे नवीन बांधव आहेत, जे अजूनही सेटल नाहीत किंवा ज्यांचं कॉलेज शिक्षण चालू आहे, पूर्ण व्हायलं आहे, अशा विद्यार्थ्यांना आपण एक मार्गदर्शनपर काही सांगायचं आहे, त्यावेळेस मी माझं नाव दिलं आणि त्यांना सांगितलं की मी पण बोलू इच्छितो. बऱ्याच वेळेस आपण पाहतो, म्हणजे आजची जी आपली परिस्थिती आहे, आपण साडेबाराशे विद्यार्थी शाळेमधून आत्तापर्यंत बाहेर पडलो, त्यातले हार्डली पंधरा ते वीस आम्ही या क्षेत्रामध्ये आहोत. आणि या क्षेत्राची या क्षेत्रामध्ये खूप अडचणी आहेत, इथे धीरानं काम घ्यावं लागतं. पण या क्षेत्रामध्ये पूर्वी आपल्याकडे असं म्हणायचं, आपल्याकडे आपले वाडवडील आंब्याचं झाड लावायचे शेतामध्ये कमीत कमी एक दोन तरी. याचं कारण आहे की एकदा आंब्याचं झाड लावलं तर त्याचे फळं कमीत कमी पुढच्या दोन तीन पिढ्या खायच्या, आणि तोच प्रकार या क्षेत्राचा आहे. आज आपल्यापैकी काही मुलांचे पालक म्हणजे आपले जे पाल्य आहेत ते शाळेमध्ये कॉलेजमध्ये आहेत, काही मुलं आहेत की जे आज शाळेमध्ये आहेत, आणि या सगळ्यांना थोडंसं या क्षेत्राची माहिती मिळावी हा माझा यामागचा हेतू आहे. आपल्याकडे कालच मला दीपक पांढरे साहेब म्हणले, अरे कोर्टाने शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये. हे जरी सत्य असलं तरी माणसाच्या जीवनात कधी ना कधीतरी वेळ येते की कोर्टाची पायरी चढायची वेळ येते, आणि त्यावेळेस आपण बऱ्याच मी पाहतो की अत्यंत सुशिक्षित लोकंसुद्धा हे घाबरून गेलेले असतात की हे काय आहे, काही नसतं, सिम्पल प्रोसिजर आहे.
कायद्याबद्दल असं म्हणलेलं आहे की law is nothing but common sense. कायदा हे सत्सद विवेक बुद्धीला पटणारी गोष्ट जी आहे ते कायद्यामध्ये रूपांतरित करण्यात आली आहे. आणि त्यामुळं आपले जे आज विद्यार्थी आहेत किंवा जे आपले मुलं आहेत यांच्या दृष्टीनं कायदे शिक्षण हे अत्यंत आवश्यक आहे. आम्ही पाहतो की बऱ्याच वेळेस डॉक्टर, इंजिनियर एखाद्या समन्स किंवा नोटीस मिळाली कोर्टाची तर थोडीशी त्रेधा तिरपीट उडते, पण तसं होण्याची गरज नाही. आणि शहाण्यानं कोर्टाची पायरी चढू नये हे जरी असलं तरी बऱ्याच वेळेस शहाण्यालासुद्धा कोर्टात यायची वेळ येते. आणि ती आपण काय करतो इथे असं आहे की अन्याय होण्या करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणाऱ्याची जास्त चुकी आहे आणि ती वेळ येऊ नये हा ह्या मागचा हेतू आहे. आज आपण जे पाहिलेलं आहे की या देशामध्ये आजपर्यंत जे मोठमोठे नेते होऊन गेलेत त्यातले बरेचसे लोकांनी हे कायदे शिक्षण घेतलेले म्हणा किंवा कायदेतज्ञ होते. तर त्या दृष्टीने कायद्याचं न माहिती होणे किंवा कायदे शिक्षण घेणं बऱ्याच वेळेस आजकाल आपल्या सुना म्हणा मुली म्हणा ह्या शिकतायत. इतर ग्रॅज्युएशन केल्यानंतरसुद्धा काही लोकांनी लॉ शिक्षण घेऊन मोठमोठ्या संधी त्यांना मिळालेल्या आहेत. आज कोर्टामध्ये जे लिटिगेशन आहे त्यातलं पन्नास टक्के लिटिगेशन हे गव्हर्मेंटचं आहे आणि त्या ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये त्यांच्या विरुद्ध जे दावे होतात तर त्या ठिकाणी सरकारी वकील म्हणून नेमणुका केल्या जातात. न्यायालयामध्ये जजेस, न्यायालयामध्ये tribunals, high court, supreme court, तालुका स्तरावर जिल्हा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी तथा ताल त्याच्यानंतर पुढचे प्रमोशन्स जिल्हा न्यायाधीश हे वेगवेगळ्या स्तरावरचे आहेत. त्याचप्रमाणे आता छोट छोटे छोटे जे आस्थापना आहेत, कंपन्या आहेत, याच्यामध्ये सुद्धा लॉ ऑफिसर्सची हे केल्या जाते, नेमणूक केल्या जाते. आणि बऱ्याच वेळेस ज्या लेबर असोसिएशन्स आहेत त्यांचं कामसुद्धा वकिलांना पाहावं लागतं. तर ह्या क्षेत्राला खूप मोठी तशी डिमांड आहे. फक्त काय होतं की आपण आपल्यापाशी तेवढा वेटिंग पिरियड नसतो आणि त्या वेटिंग पिरियड नसल्यामुळे थोडंसं मनुष्याला काय होतं की कन्फ्यूज होतं आणि त्या क्षेत्राकडे वळायला मागत नाही मनुष्य. जसं इतर क्षेत्रात कसं आहे की नोकरीला लागला दर महिन्याचा पगार घट होणार आहे हे आहे, पण इथे असं आहे की आंब्याचं झाड आहे ते आज पाच वर्ष दहा वर्ष फळ देणार नाही, दहा वर्षानंतर फक्त आंबेच खायचं काम आहे. तर आज जे जे टॉप इन्कम टॅक्स पेई आहेत त्याच्यामध्ये कोण आहेत तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे ॲडव्होकेट्स आहेत. तर तिथे पण आपण पोहोचू शकलो पाहिजे आणि ते करण्यासाठी फक्त थोडीशी हुशारी असणं आवश्यक आहे त्या माणसाला, थोडे इंग्रजी व्यवस्थित असलं पाहिजे, बाकी काही लागत नाहीत. तुम्हाला जे सांगितलं की law is nothing but common sense, तोच प्रकार इथे येतो.
आजकाल नॅशनल लॉ स्कूल वगैरे अशा ठिकाणी सुद्धा कॅम्पस इंटरव्ह्यू वगैरे सुरू झालेले आहे. आणि या क्षेत्राला सर्वात महत्त्वाची एक मोठी गोष्ट जी आवश्यक आहे ती एक कामाप्रती एकनिष्ठता आणि इमानदारी. ती जर असेल तर आपण जीवनात नक्कीच सक्सेसफुल होऊ शकतो असं मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद न्यायमूर्ती साहेब. आताच आपण बोललात की कोर्टाची पायरी शहाण्यानी चढू नये, परंतु आपण न्यायमूर्ती साहेबांना दाद दिली पाहिजे की त्यांनी न्यायमूर्ती पदापर्यंतची पायरी चढलेत. So please big hand for Sethe साहेब. यानंतर विक्रम वाहू आपलं गायन सादर करतील. गाण्याचे बोल आहे तुझ्या पायरीशी कोणी शान थोर नाही.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, सान सुन्या काळजाची तुझ्या कारे जाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वन वाहाउरी पेटला. खेळ मांडला देवा खेळ मांडला. सांदली गारीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखिव गा खेळ मांडला. हे दावी देवा पैल पार पाठीशी तू राहुबा, ह्यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला. हो उसवल गान गोत सार, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी. हे बळदे झुंजायाला कीर्तीची ढाल दे, इनविते पंच प्राण जीवारात त्राण दे. कर पल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला देवा खेळ मांडला. Thank you.
बढिया बढिया.
फारच छान गीत गायलं, धन्यवाद. यानंतर Sunil Pande I I T N हे आपल्याला व्यवसाय कसा करावा, काळाची गरज काय आहे याबद्दल दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करतील.
मित्रांनो, सुनील पांडे हे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे आपले शाळेतले विद्यार्थी आहेत. विद्यानिकेतनमधून पहिला I I T N आहे. I I T पवईमधून जी ओ टी विषयात I I T परीक्षा पास झालेला आहे. मल्हार शांती कन्स्ट्रक्शन ही कंपनी अंधेरीमध्ये आहे. त्यांच्या जवळपास तीन मोठमोठ्या साईट्स आहेत. त्यांचं जवळपास दोनशे करोड रुपयाचा विस्तार आहे. त्यांनी नुसताच व्यवसाय केलेला नाही, फुलपाखरू नावाची एक संस्था त्यांनी स्थापन केलेली आहे, ज्यामध्ये मेंटली रिटार्डेड मुलांसाठी ते सेवा देतात. Big hands for Sunil Pande.
Thank you very much. सर्वप्रथम मला रितसर भाषणाची तेवढी सवय नाही, तरी कृपया सामावून घ्या आणि आयोजकांचे मनपूर्वक आभार ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. मी इथे विद्यानिकेतनमधून बाहेर पडलेल्या व्यावसायिक मित्रांचा प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून मनोगत व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो आहे. मुळात विद्यानिकेतन हा आता वटवृक्ष झालेला आहे, त्याच्या भरपूर पारंब्या आहेत, त्यापैकी एक छोटी पारंबी मी आहे. त्यामुळे एवढं मोठं जरी सांगितलेलं असलं तरी फार छोटीशी पारंबी आहे मी पारंबी आहे मी. कित्येक वर्षापूर्वी आपल्या सर्वांना माहिती आहे की वास्को दी गामा कुठून कुठे आला आणि त्याने व्यवसाय केला आणि त्या काळी शिवाजी महाराजांनी सांगितलं की व्यापार करू देऊ नका, हे राज्यकर्ते बनतील. अजूनही आपण मराठी माणसं तो धडा शिकलेलो नाही आहे, माफ करा. आणि <clears throat> दुसरा की विद्यानिकेतनच्या ज्या पारंब्या आहेत त्या पारंब्याचा जोड असा आहे की कोणताही डॉक्टर असे नका विद्यानिकेतन, परदेशी डॉक्टर असो, डॉ राजेंद्र परदेशी असो किंवा आपले गुणवंत चिमन चवडे असो की धनंजय पुरी असो, त्याच्याकडे एखादा मरीज आला, त्याला ते तपासतात आणि मग मरीज फीस द्यायला लागतो तेव्हा डॉक्टर म्हणतात तुझ्याकडे औषधासाठी पैसे आहेत का? तो मरीज म्हणतो नाही आहे. तो म्हणतात कंपाऊंडरला सांगतात अरे याला औषध आणून द्या. असे ती विद्यानिकेतनची ओळख आहे. ही हा जो विश्वास आहे हा इस्टॅब्लिश विश्वास क्रेडिट करण्याची गरज आहे आजच्या काळात. उदाहरणार्थ पूर्वी बुश टी व्ही होता, सॉरी रेडिओ होता, त्यानंतर टी व्ही आला, त्यानंतर टेप रेकॉर्डर वगैरे वगैरे आला. काळाच्या ओघात सगळ्या संज्ञा बदलत गेलेल्या आहेत. अपंगाला आता फिजिकली चॅलेंज्ड म्हणतात आणि अंधांना सॉरी व्हिजिबली चॅलेंज्ड म्हणतात. त्या दृष्टिकोनातनं पाहता आपण पण काळाच्या ओघात पुढे जायला पाहिजे. आमच्या ज्या पिढ्या आहेत, मी चौऱ्याऐंशीचा पासआउट आहे, आमच्यावर नोकरी करणं हा त्यावेळी प्रिफर्ड हे होता. त्या काळात मी दीड दोन वर्ष नोकरी करून व्यवसायाला सुरुवात केली आहे. तीन हजार दोनशे रुपये भांडवलावून व्यवसायाला सुरुवात केली. आज बऱ्यापैकी माझा व्यवसाय आहे. तर मला मुद्दा हा मांडायचा आहे की आज आपण व्यवसाय करणं गरजेचं आहे. तीनशे वर्षापूर्वी सांगून गेलेला वास्को दी गामा अजूनही आपण शिकत नाही. आणि विद्यानिकेतनचे जसं मी डॉक्टरांविषयी सांगितलं, असं कोणताही विद्यार्थी असो तुम्हाला सर्व द्यायला तयार आहे. ते सगळं जलाशय मोठं आहे. एखाद्या व्यक्तीनं आत्ता मला तो संजय बेलकुने भेटला, तो सांगत होता त्या त्याचा काका I I टीतनं पासआउट आहे. मी म्हटलं मी तुला कॉन्टॅक्ट करेल, I will go to him, will ask him business. तुमच्या विद्यानिकेतनच्या आपल्या ओळखीमुळे विश इस्टॅब्लिश झालेला जो ट्रस्ट आहे तो इनकॅश करण्याची गोष्ट म्हणजे मागायला शिका, कृपया मागायला शिका. एवढ्या मोठ्या मोठ्या पद पदावर आपले विद्यार्थी आहेत, त्याच्याकडे जाऊन तुम्ही तुमचं व सांगा, माझी राहायची सोय कर, माझी जेवणाची सोय कर, तीन महिने मी राहतो, चौथ्या महिन्यात मी जॉब पाहतो, नंतर तुझे पैसे परत करेल, कोणी नाही म्हणणार नाही. फक्त ते योग्य पद्धतीनं मांडल्या गेलं पाहिजे. मच्छिंद्र चाटेने कितीतरी विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे, आम्ही पण तयार आहोत मदत करायला. मागणाऱ्याने योग्य पद्धतीने मागावं आणि मागायला शिकावं. त्या मागताना समोरच्याला ऑकवर्ड पोझिशनमध्ये आणू नये, कारण त्याला त्याच्या पोझिशनमध्ये जे योग्य आहे ते. एखाद्या न्यायाधीशाला जर कोणी म्हटलं की माझ्या न माझ्या दृष्टीनं न्याय दे आणि ते अन्यायकारक असेल तर दे देणार नाही तो, हे लक्षात घेऊन करावं. त्याशिवाय आमच्या काळात काय होतं की आमच्या आईबाबा मला तीनशे चारशे रुपये पाठवू शकत नव्हते मनी ऑर्डरने. आज जर कोणी विद्यार्थी पासआउट आहे आणि तो दोन हजार पाचशे देऊ शकत नाही असं म्हणतो, तो I am very sorry for that, it's not correct. And organiser should not organiser should not encourage that mentality. Please note that, please note that. प्रत्येकाचे आईबाबा शेतकरी होते. माझा भाऊ कामगार होता, माझा मित्र त्याची आई का कामगार होती, तो जिल्हा जिल्ह्याच्या लेवलला आहे तो आज. तर कृपया त्याचं भांडवल न करता, मा आपल्या काळात होतं की नोकरी करणं गरजेचं आहे, आता व्यवसाय करणं गरजेचं आहे. आपल्या काळात गरजेचं होतं की गावाकडनं औरंगाबादला येऊन शिकणं आहे, आता माझा मुलगा परदेशात गेला पाहिजे, हे कृपया लक्षात घ्या. पुढे जायला पाहिजे, योग्य मागायला पाहिजे, सर्वजण द्यायला तयार आहेत, मागे पाहायला नाही पाहिजे. Thank you very much.
धन्यवाद सुनील पांडेजी, अतिशय सुंदर विचार.
धन्यवाद सुनील सर. सुनीलचं वक्तव्य ऐकल्यावर पुन्हा असं वाटतं की ज्या गुरुजींनी आपल्याला घडवलं त्यांच्याबद्दल थोडंसं दोन शब्द की गुरुजी सारे साने, काळ तसाच होता, आज काळ बदलला. गुरुजी सारे साने सोहा आणि नाणे, जीवनाचे गाणे शाळा माझी. मध्ये मध्ये अशा कवितेच्या थोड्या थोड्या वेळ येत जातील. यानंतर आता यांनी आत्ताच बोलले की शेतकरी कामगार, आता हे म्हणजे तारीफ केल्यासारखं होईल पण तो विषय नाही आहे. मी अशोक शौगन, शासकीय विद्यानिकेतनचा माजी विद्यार्थी, बॅच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, चंद्रकांत मरपल्लीकर, सुनील कुलकर्णी, सुंदर लटपटे माझे बॅट्समॅन, पांडू इनामदार, पांडुरंग इनामदार नायब तहसीलदार. मी व्यवसायाने शेतकरी आहे साहेब.
गेली पंचवीस तीस वर्षे गावाकडे शेती करतो, परंतु घर औरंगाबादमधून हलवलं नाही आणि मुलांना उच्च शिक्षित करायचं हे ध्येय समोर ठेवलं. पत्नी बारावी शिकलेली होती, तिलाही शिकवलं. आज माझा एक मुलगा तैवानला इंजिनिअरिंगला मेकॅनिकलला फायनल वर्षाला आहे. दुसरा मुलगा बी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनला थर्ड इयरला V G T I engineering college मुंबईला आहे आणि मिसेस जिल्हा परिषदला शिक्षिका आहे. हे काही माझं कौतुक करण्यासाठी सांगत नाही, फक्त एक आपल्याला शेतकऱ्याकडूनही होऊ शकतं. मी उच्च शिक्षित आहे, एम ए केलं पण नोकरी वगैरे काही केली नाही. यानंतर आता मी आपले मित्र, सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व श्रीमान केशव भवानी यांना पादाचरण करतोय. केशव भवानी हे उत्तम कवी आहेत. मनस्वी आणि मधुशाला हा काव्यसंग्रह त्यांचा प्रकाशित झालेला आहे. त्या दोन्ही काव्यसंग्रहाला मी उपस्थित होतो प्रकाशन सोहळ्याला आणि वेळ पण तशी आहे, ते वेळेनुसार त्यांनी मधुशालेवर चांगलं भाष्य करावं असं इथं अपेक्षित आहे. कवी केशव भवानी.